नमस्कार, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. लग्नाच्या 5 वर्षानंतर ही मराठी अभिनेत्री होणार आई, चाहत्यांबरोबर शेअर केली गुड न्यूज. स्टार प्रवाह वाहिनीवरील मन उद्यान वाऱ्याचे या मालिकेतून अभिनेत्री neha gadre घरघरात लोकप्रिय झाली. नेहाने अजूनही चांद रात आहे या मालिकेत मुख्य भूमिका साकारली होती. मालिकाबरोबरच नेहाने कांचन अधिकारी दिग्दर्शित मोकळा श्वास या चित्रपटातही काम केलं होतं. 2 मार्च 2019 रोजी नेहाने ईशान बापटबरोबर लग्नगाठ बांधली. पुण्यात नेहा व ईशानचा लग्नसोहळा थाटामाटात पार पडला होता. लग्नानंतर नेहाने अभिनयातून ब्रेक घेतला आणि ती नवऱ्याबरोबर ऑस्ट्रेलियाला स्थायी झाली. नेहाने ऑस्ट्रेलियातून Diploma in Early Childhood Education and Care ही पदवी मिळवली आहे. लग्नाच्या 5 वर्षानंतर नेहा आई होणार आहे. तिने "Our greatest adventure is about to begin, baby loading" असं कॅप्शन देत इंस्टाग्रामवर व्हिडिओ शेअर केला आहे. नेहाने शेअर केलेल्या गुड न्यूजवर तिच्या चाहत्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. तर तुम्हाला neha gadre आवडायची का ते नक्की सांगा आणि अशाच प्रकारची माहिती सर्वात अगोदर मिळवण्याकरिता Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.